रामकृष्ण हरी माऊली, आपण आहोत वारीच्या वाटेवरती आणि वारीच्या वाटेवरती अनेक varkari मंडळी सध्या आपल्याला भेटतायत. तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध kirtankar shivleela tai या ठिकाणी भेटतायत. आणि वारी आता कितवं वर्ष तुमचं वारीचं आहे आणि म्हणजे वारीची परंपरा जर बघितली तर या वारीमध्ये आल्यानंतर काय वेगळंपण आहे वारीचं?
मी अ, दुसरीला असल्यापासून, म्हणजे एक सात वर्षाची असल्यापासून वारी करते. माझे वडील varkari असल्यामुळे आणि माझं संपूर्ण कुटुंब varkari असल्यामुळे वारीविषयी आत्मीयता आणि प्रेम हे पहिल्यापासूनच होतं. कारण इतकी लोक एकत्रितपणे कुठलीच तक्रार न करता चालतात हे आश्चर्य होतं आमच्यासाठी. आणि ज्यावेळेस वारीवरनं वडील यायचे आणि सांगायचे की मस्त म- आनंदात वारी झाली, एकदम सगळ्या गोष्टी अ, सुखरूप पार पडल्या, त्याच्यामुळं मी वारी करते त्याला आता नाही म्हटलं तरी चौदा पंधरा वर्ष झाली. आणि या चौदा पंधरा वर्षाच्या या अनुभवामध्ये मी एवढंच सांगू शकते की वयाचं भान न ठेवता इथं माणसं चालतात, नाचतात, आनंद व्यक्त करतात आणि प्रत्येक गोष्ट विसरून जातात. आणि माझं तर मत आहे की प्रत्येक तरुणाने जोपर्यंत वय तरुण आहे तोपर्यंत एकदा तरी ती वारी अनुभवली पाहिजे.